लॅप्रोस्कोपिक जनरल सर्जन आहेत ते. सध्या ठाणे घोडबंदर येथे राहतात आणि वेलनेस क्लिनिक, खोपट, ठाणे येथे ते कार्यरत आहेत. विविध विषयांवरील मराठी, हिंदी कविता तसेच शेरोशायऱ्या लिहिण्याचा ज्यांना छंद आहे. त्याचबरोबर ड्रॉइंग, पेंटिंग, स्केचिंग, छायाचित्रण, पाककला, वा वा. या शीतलाताई, तुम्हाला कॉम्पिटिशन आहे इथे. आणि शास्त्रीय संगीत हे यामध्ये त्यांना खूप आनंद मिळतो. हार्मोनियम चं उत्तम वादन ते देखील ते करतात. तर येणाऱ्या काळात आपण कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्मोनियम देखील ऐकायची संधी मिळू शकते. आणि सायन दर्पण, जसं मी मगाशी उल्लेख केला, सरांच्या सायन दर्पणमध्ये ते लिहित असतात आणि येणाऱ्या काळात त्यांचे देखील रंगमंचीय कार्यक्रम आपल्याला अनुभवायला मिळतील अशी अपेक्षा करतो. आणि सरांना शुभेच्छा देताना तेलवात ही त्यांची रचना आहे, ती सादर करायची विनंती करतो.
मी जनरल आणि लॅप्रोस्कोपिक सर्जन आहे आणि प्रोफेसर ऑफ सर्जरी. नमस्कार श्रोते हो, माझे नाव डॉक्टर प्रवीण विठ्ठल शिर्के. मी आज जी कविता सादर करणार आहे त्याचं नाव आहे तेलवात. 21 मार्च हा जागतिक कविता दिन असतो आणि ह्या दिवशी माझे एक मार्गदर्शक सौ माझे मार्गदर्शक मॅडम, त्यांचं नाव विसरलो मी, त्यांनी मला एक आव्हान केलं की जागतिक कविता दिनी सर तुम्ही एक कविता लिहा. रीना मॅडम त्यांचं नाव. आणि ते आव्हान मी स्वीकारलं आणि त्या दिवशी माझ्या मुलाचा वाढदिवस देखील होता, त्यामध्ये मी खूप व्यस्त होतो, तरी देखील ते आव्हान स्वीकारून मी ही छोटीशी शीघ्र कविता लिहिलेली आहे, ती मी तुमच्यापुढे सादर करतोय. कवितेचे शीर्षक आहे तेलवात. पंतीतल्या तेलवातीसारखे सखे आपुले आगळे वेगळे नाते. पंतीतल्या तेलवातीसारखे सखे आपुले आगळे वेगळे नाते. तेलापासून ऊर्जा घेऊन जशी वात अखंड तेवते अन जळते. तेलाच्या स्निग्ध ओलाव्यात आपुलकी व स्नेह अनुभवत इवलीशी नाजूक शुष्क वात डुंबून राहते तेलात ओतप्रोत. वातीविना तेलाचे शून्य असे अस्तित्व. वातीविना तेलाचे शून्य असे अस्तित्व, पण कर्तव्य जाणीवेने वात स्वीकारते तेलाचे स्वामित्व. एकमेकांच्या सहचर्याने समर्पणात मानून आनंद, उजळती दोघे आसमंत, प्रकाश कधी प्रखर कधी मंद. जीवनसाथी म्हणजे सोलमेट. जीवनसाथी सारखे असे तेलवातीचे हे अनोखे नाते. तेलाचे अस्तित्व संपताच वातही फडफड करू लागते अन काळरात्रीत लोप पावते, लोप पावते, लोप पावते. धन्यवाद.